मोठा असताच तर काना बरा झाला असता बोलतो मला, असं वाटायचं राधेला. खोटं काही सांगत नाही बाई, तुमचा अभ्यास असेल तुम्हाला माहित असेल, पण मी आता त्या याच्याबद्दल बोलतच नाही. माझी गवळण छोटीशी काट केली आहे, कशी असली पाहिजे बघ. ना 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 ना, हृदयात तू, श्वासात तू, हृदयात तू, काय प्रेमवेडी राधा ही चाल आहे मला वाटतं. चांगलीशी सुंदरशी गवळण चाल चांगली आहे बाई निवडली. प्रश्न बाईचा नंतर मी फोडणारच आहे, पण ऐका जरा, लक्ष द्या बाई. अगं हसतेस तू, रुसतेस तू, राधाकृष्णाचा प्रेम अमर आहे, सर्वांना माहिती आहे. हसतेस तू, रुसतेस तू, लाजाळू परी कधी लाजतेस तू, मग तुझ्या वागण्याच मला वाटे नवल. सुरपट्टी माझी ठराविक सुरपट्टी आहे, पण या गाण्यासाठी ती उंच झालेली आहे तरी सुद्धा. हसतेस तू, रुसतेस तू, लाजाळू परी कधी लाजतेस तू, तुझ्या वागण्याचं मला वाटे नवल, तुझ्या वागण्याचं मला वाटे नवल. अगं दूर नको, दूर नको जाऊ राधे ये ना जवळ, अगं दूर नको जाऊ राधे ये ना जवळ, तुला मी आवडतू मला तू आवड, तुला मी आवडतो, तुला मी आवडतो ना, आवडतो आवडतो, तुला मी आवडतो मला तू आवड, दूर नको जाऊ राधे ये ना जवळ, दूर नको जाऊ राधे ये ना जवळ, तुला मी आवडतो मला तू आवड, तुला मी आवडतो मला तू आवड. आणि दुसरी काट दिली होती, ऐकून घेना माझ राधा ग, माझे राधा ग, शशिकांत कापसे यांची कटिंग आहे. ऐकून घेना माझ राधा ग, प्रेमात नसते वयो मर्यादा ग, लहान ना मोठा काय, जरी गाना असला लहान ग, मग प्रेम तुझ्यावरती त्याच आहे दाट ग, प्रेम तुझ्यावरती त्याच आहे दाट ग, प्रेम कराया नसते मुळी आट ग, प्रेम कराया नसते मुळी आट ग. ऐका, त्यांची गवळण एवढी बालिश गवळण, त्यामुळे मला पण ना उत्तर देताना काय किती रंगवणार मी ती गवळण, कारण गवळण जरा काहीतरी लोकांना आवडली पाहिजे बाई. कारण का कार्यक्रम हा एकदम मजेदार कार्यक्रम आहे आजचा, तुमच्या वाढदिवसानिमित्ताने आहेच, पण तरी सुद्धा तुम्हाला सांगतोय. हो राया, हो राया, माया तुझी माझ्यावरी नित्य राहू दे, न पहिली शंभराची नोट आया हातामध्ये दे. गवळण. ऐका, नटखट भारी आनंदाचा कान्हा आहे, काळा असून गोरीवर निशाणा आहे. नटखट भारी आनंदाचा कान्हा आहे, काळा असून गोरीवर निशाणा आहे. अरे त्याच्यावर फिदा जरी हा जमाना आहे, पण हा कान्हा फक्त या राधेचाच दिवाना आहे. तर ऐका, राधे हजारो त्या गोपिकांना पाठी राहू दे. 16,108 हजारो. राधे हजारो त्या गोपिकांना पाठी राहू दे. ग पहिली, ए ग पहिली, ग पहिली तुझ्या गोऱ्या गालाची ग पप्पी घेऊ दे. ग पहिली तुझ्या गोऱ्या गालाची ग पप्पी घेऊ दे. पहिली राधे हजारो त्या गोपिकांना पाठी राहू दे. राधे हजारो त्या गोपिकांना पाठी राहू दे. ना पहिली तुझ्या गोऱ्या गालाची ग पप्पी घेऊ दे. ग पहिली तुझ्या गोऱ्या गालाची ग पप्पी घेऊ दे.
पहिली तुझ्या गोऱ्या गालावरती पप्पी घेऊ दे. पहिली तुझ्या गोऱ्या गालावरती पप्पी घेऊ दे.
या ठिकाणी माझी मानस कन्या, माझी मुलगी सप्रेम भेट आलेली आहे. 500 रुपये, धन्यवाद. तसेच माझे जावई यांच्याकडून सुद्धा सप्रेम भेट आली आहे. हा, 500 रुपये मुलीचे आणि जावईचे या ठिकाणी. या ठिकाणी माझी शिष्या सुप्रिया तरळ काळकर यांच्याकडे सप्रेम भेट आलेली आहे. 500 रुपये, धन्यवाद. 16,108 माझ्या बायका तरण्या ताठ, माझ्या बायका तरण्या ताठ, मी सांगत नाही खोट, माझं प्रेम तुझ्यावर दाट, माझं प्रेम
तुझ्यावर दाट, माझं प्रेम तुझ्यावर दाट.
हे तुझ्या दोन्ही माठामधलं, हे तुझ्या दोन्ही माठामधलं दूध पिऊ दे. हे तुझ्या दोन्ही माठामधलं दूध पिऊ दे. ग पहिली, हे पहिली, ग पहिली तुझ्या गोऱ्या गालाची ग पप्पी घेऊ दे. पहिली तुझ्या गोऱ्या गालाची ग पप्पी घेऊ दे. पहिली
तुझ्या गोऱ्या गालावरती पप्पी घेऊ दे. पहिली तुझ्या गोऱ्या गालावरती पप्पी घेऊ दे.
या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही. तेजल पवार, तेजल मॅडम, हा, या ठिकाणी कव्वालीची सुप्रसिद्ध महान गायिका, सप्रेम 200 रुपये आली, धन्यवाद. एकच ध्यान जीवन ध्यान यांच्याकडून 101 रुपये. सागर पड्याळ, सुमित.